दुसरा चेंडू बघा कशी गिरकी घेतली बॉलरनी.
आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा शुभ सोमवार आहे, तर तुम्हाला सर्वांना पहिले सुप्रभात. आणि आपला ब्लॉग नवीन चालू झालेला आहे. तशी सुगरणी सो आणले, नाश्ता आणले बघा,
आणलेला आहे सुजित गोगरेने पोरांसाठी समोसे आणलेले आहे.
समोसे कडक यार सुजित, धन्यवाद. नितीन गोगरे काय पोरा बघू शकता एनर्जी ड्रिंक घेताना. निशांत गोगरे एनर्जी ड्रिंक काय जॅम्पा काय घेतोय?
पारस घर कंपा
जॅम्पा एनर्जी ड्रिंक निकेश गोगरे करून मार फुल. निशानला खाद्य फक्त दिसतंय, काय जिम प्लेअरला खाद्य प्लेअर.
एनर्जी ड्रिंक
निशान माहिती दाखव निशान, जाऊ दे कॅन्सर.
आलंच नाही तर काय दाखव, आलंच नाही तर काय दाखव.
चला गाईज, सगळी निघले आहेत किंवा आपली गँग. तर आता आपण चालू करू. आपल्याला त्या टोकावर जायचे डायरेक्ट मंदिरात. आज शुभ सोमवार आहे, दर्शन घ्यायला जायचे. हा प्रबल माची बघू शकता, वॉटरफॉल आहे इथं. मागचा ब्लॉग बघितला असेल तो दुसऱ्या चॅनलवर आहे. आणि हा आपला नवीन चॅनल आहे, या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा नवीन असेल तर चॅनलवर. चला आता निघू. ए चला निघूया,
अरे अरे
चला निघा आता वरती. चला गाईज, निघलेली आमची गँग. धाम पडव क्रिकेट घेऊन बॅटी बिटी घेऊन काय सांगतस?
अरे निघाले दान पाट्यावर
बरोबर.
सिद्धांत कुठे आहे?
तर चला गाईज, ब्लॉग आपल्या बनत राहा.
सिद्धांत
खूप मजा येणार आहे. मागच्या वर्षी जी मजा केली तर आता पण करू, कारण फक्त एक एक गोष्ट काय झाले, नितीन गोरे पाटील ना आपल्या काय रे
त्यांची आजी वारले.
त्यांची आजी वारले म्हणून ते नाही आमच्यात. चला पोहोचूया तुम्ही आपल्या ब्लॉग बंद राहा. असेच ते आपण मस्ती मजा काय करायचं असेल ती दाखवतो तुम्हाला. आणि राडा. तर चला तर गाईज, तर आपल्या ब्लॉग बनत राहा, फुल मजा येणार आहे. कोण कोण लय दमणार आहे तो दिसणारच आता. फुल हाऊस होणार आहे सगळ्यांची, बऱ्याच जणांची हाऊस होईल. तुम्ही बनत राहा फक्त, दाखवतो कशी हाऊस झाली सगळ्यांची. यावा थांबल्या नाही तशीच कडक यार.
ए नको नको
निशान निशान कानाला का आलं तुझ्या?
का शांतता
शांतता मुंग्याला सांग ना.
मुंग्यात.
चला फुल ट्रॅकिंग डोंगरावर चाललो. प्रबळ मच्छी
दरवर्षीप्रमाणे यंदाही
दरवर्षीप्रमाणे यंदाही महादेवाचं दर्शन घ्यायला
पोरा निघालेत.
निघाले. चला बॉ ब्लॉग बनत राहा आणि फुल मज्जा करू. कोण कोण दमल लवकर बघूया. यो माणूस लवकर यो माणूस लवकर दमणार आहे बघा तुम्ही मजेत.
दमलो.
नितीन बाईची आऊत झालेली पाहू शकता. नुसता घामाघूम बघा, कसा तेल निघलाय, का तेल. जिमवाला प्लेअर कुठं राहिला? या बघ नवीन ब्लॉगर झालेला आहे निशांत गोगरे स्वतः. न्यू ब्लॉगर निशांत गोगरे. ए सेल्फीला कधी होईत नाही स्कोप, झुम ना होणार तशी नाही, अशी काढायला लागतंय.
बघा आमचा ब्लॉगर
ब्लॉगर होण्यासाठी आला सज्ज निशांत गोगरे यार, कडक रे न्यू ब्लॉगर.
ब्लॉगर बसलेला आहे. मग ही डगर म्हणजे अर्धा अर्धा रस्ता आलेलो आहे हो.
काय म्हणतस काय म्हणतस? तेल दिसत.
फक्त व्ह्यू.
तर काहीच बघू शकता मुंग्यांचा वारुल कसा आहे.
हे तुझ्या पाहिजे का यो राहुल दा कंपा
वारुल बघा कसा बनवलाय मुंग्याई, काल्या मुंग्यांचा वारुल. आणि आम्हाला मावट्या दिसलेल्या आहे बघा. ह्या मावट्या अंक नक्की ह्या मावट्या.
मग हिले
तुझ्या काय नक्की वाटतं तुला?
दोन येतील.
तू लपत का?
मोठं ना नाही
पप्पा सांगू का ब्लॉग असा करा तसा करा, त्यांनी लपतय. या जामपायने कंपा
कंपा एनर्जी कंपा ब्रँड कंपा
न्यू ब्रँड
कंपा का जंपा
एनर्जी फक्त फक्त तीस रुपये तुम्ही घेऊ शकता.
तुझ्या प्राइस किती बघू दे राव ना.
आमच्या लिंक मध्ये झाले, डिस्क्रिप्शन मध्ये लिंक, डिस्क्रिप्शन मध्ये लिंक आहे.
आहे का आपल्याकडे? हा.
जाणार कोड टाका पारस घर वन फोर थ्री.
आईच
तीस रुपयाचा दारू भेटेल.
चला आमचा एक स्टे घेऊन झालेला आहे आणि आम्ही निघलेलो. आणि हे बघा ही जास्त दमल्यात. नितीन चलणार रे, ए नितीन दा. चला आम्ही निघलो. सुरेश गोगरे राव वगैरे निघल्यात सज्ज. कडक सुम्या आणि सुराज. तो काही तर आम्ही आता लाचच्या बहुतेक टोकावर पोचलेलो डगरीवर ना रे सुजित. आणि इथं सुजित गोगरे बसला, इथं राहुल गोगरे. आणि इथना बघा व्ह्यू कसा वाटतो मला कडक मध्ये. इथं वादव वाय सिटी अशी कडक व्ह्यू मध्ये दिसतं बघा. निशांत गोरे मागे अजून. ए या रे लवकर.
कोण नाही इथं अजून. बरं ओमकार ओमकार गेला बाबा वरती. आला कोणतरी, कोण आलाय? असतेच. त्याची रिक्षा दिसलेली आहे बघा, ही बघा तिथं रिक्षा आहे ही बघा.
तो धंदा पण चालू करतील बघ. आपल्या स्टॉप धंदा चालू करतील त्या रिक्षावाले शेडूंच्या कॉलनीतलं.
हा मग
नितीन गोगरेला इथं रिक्षा दिसलेली त्याची. हे तिथनं आम्ही आलो चालत.
झूम मार ना.
जो मारा इथं टेम्पो दिसतो बघा, तिथनं चालत आलो आम्ही एवढ्या वरती.
बघ ना, मेहनत घेतल्यावर का फळ भेटतं ना.
मेहनत घेतली पोराई सगळी. बघा किती लांब आहे इथनं.
चांगल्या बायका भेटते.
काहीच तुम्ही बघू शकता सुजितला काय ना काय गवतय. मग असं चव मोठ्या गवल्या, आता चवली दिसली, काली चवली काय आहे काय माहिती समजत नाही तो, काहीतरी आहे पण काली चवली आले म्हणतंय. अरे असेल काहीतरी. अजून पोचलो नाही बघा, छोटासा धबधबा. आता पोचू, थोडाच राहिलेला आहे फक्त. अर्ध अर्ध प्लेअर मागं राहिला आपलं. काय आता एवढा घालते हो, बस चरू नको बाबा, बाद झालं, दमलो. तर गाईज फुल दमलोय आणि एकदाशी पोचलो वरती पठारावर. बहुतेक पोरा तर गेली पुढं, मंदिरात पोचले असतील. तर आम्ही मागं राहिलो फक्त चार पाच जण. दमले आणि ती जास्त वजनदार आहे आणि ती मागं राहिल्या. आम्ही आता आलो बहुतेक. आणि हा बघा पठार, वरती पोचता तर सरळ रस्ता लागलाय. मग असा चढण होता, फुल दमो होतो. तर आलो बा, बहुतेक चढलो आम्ही सगळी. राहुल आला, सुजित आलाय, हौस झाली. जाऊ डायरेक्ट मंदिरात. मंदिरात पूजा बिजा आरती बिरती होईल आपली. आणि मग नंतर जाऊ पठारावर. फुल मजा येणार आहे पठारावर खेळायला गेला. दही दाखवून तुम्हाला. तुम्ही तो ब्लॉग आपल्या बनत राहा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्कीच करा. तर तुम्ही ब्लॉग बनत राहा फक्त. चला भेटूया मंदिरात. तो पोचलो एकदाशी मंदिरात. हा बघा मंदिर माचीवरचा महादेवाचं मंदिर आहे. आता बहुतेक पोचलो आम्ही. अर्धी पोरं आहे ती पुढे आहेत, बसले असतील, आराम करत असतील, लवकर आले ते नॉनस्टॉप आल्यात. बघा हे बघा आलो असं बसल्यान बसल्यान झोपले प्लॅन आहे बघ.
चुकलं होतं, चुकलं होतं.
मग अरे चुकल्यान मुकल्यान कडक भंडार यार निकेश.
हो, मी आज नाही.
मंदिरात पोचलो. हर हर महादेव. हा पिंडी आपली महादेवाची. इथं आपलं दर्शन होईल आता आणि आरती होईल. नितीन शेटणी आरबीट घातलेले देवाच्या. आता आरती चालू करूया. ही आपली गँग खंबीर साथ आमची बापसांची, सदैव एकत्र असतो आम्ही. तर आता आरती चालू करू. चला रेडी गोगरे आर करताना.
ही आमची खरी काय रे, ही आमची खरी गंभीर साथ आहे. एक एकी. चला घ्या, चला नितीन भाई, चला. हर हर महादेव. करता करता वार्ता विघ्न. दोन वाघ आलेले आहेत लास्टला. आम्ही आमच्या आरती आले, वाघ दोन आले बघा. सुशांत बालो, सिद्धेश गोगरे, उल्लड कामा विमा करून आले ते. बघा आम्ही सुविधानी मी निघलेले आहो. पठारावर आला, फुल मजा केली. अजून आहे मजा रास. आरती तर पहिली घेतली देवाची. आरती करून तर निघलो मी पठारावर आला. तर तुम्ही आपल्या ब्लॉग बनत राहा. पठारावर जी मजा करू खेळाची क्रिकेट, ती मजा घ्या तुम्ही, काय मस्ती होईल ती. आणि चला वाट बघ कशी लय बेकार वाट आहे. माग आपल्याला जनावर दिसलं ना तुझ्या, आम्हाला जनावर दिसलेला मागच्या वेळी चालता. वाट बघ कशी, कसं जावं लागतंय, लय संघर्ष करावं लागतं. चला तुम्ही पठारावर भेटू.
कशाला येते तुम्ही आता?
पठारावर पोहोचलो आणि फुल पाऊस आलाय बघा. छत्री ते वाचला आणि छत्रीने ते वा बघा कसं पलता ना पलता कसं अहो झाली हो कसं बसले. पठारावर फुल पाऊस आला जोरान. यार कसला वाढ यार पाऊस, वाट लावली पावसाने. फुल जोरदार पाऊस. आणि हे पाकासोबत हो झाली आहो.
तू पाऊस न वाट लावले ने बा, पाऊस वगैरे खेळला सुजित घोगरे, राहुल घोगरे, सिद्धांत खेळायला सुरुवात केली पण पावसामध्ये आम्ही आहे तशी पावसात ती मजा करतात.
काही पीच पुढे घेतला आता,
हा हा बाबा फुल मजा पावसात.
म्हणजे माग बॉल जाताना त्यामुळे
चला आम्ही जातो, मग नंतर एवढं पाऊस गेल्यावर चालू करतो.
अशी मजा कुठला करता येईल का? फक्त खंबीर साथच करू शकतोय.
काय कडक रे, चला जाऊया.
ए मजा, फुल मजा आहे. इकडं काही गँग आहे आमची बघा. ए वाईब, ओ नाईस शॉट.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या?
ओ बॅट बॅट सुटली ही बॅट इकडं. Catch Sujit Gogre gorilla, go nice shot gorilla. सात कडक क्रिकेट चालू आहे मित्रांचा. आणि बघा तिकडं आमचे काही गँग थांबलेली आहे. सार्थक गोगरे हा बॉल बघ कुठं. पारस टाक, पारस घरत गोलंदाजी मार्कवर आणि सुंदर बाबा गेला बॉल माग. टीमा पाडलेल्या आहेत. आता संघ आलेला आहे आमचा सगळा, सगळी आता गँग आलेली आहे. निशान जिम बिल्डर, राहुल दादा, ए सुजा आपली टीम सगळी आली. आता मस्त मोसम आहे, सगळी पोरं आता कडक मध्ये आहेत, फुल मजा येणार आहे. पारस घरात ब्लॉग्स बघत राहा तुम्ही. हे बघा ब्लॉगर सध्या बिझी आहेत, त्यामुळे इकडे शूटचा काम चालू आहे. हे साईडो साईडो खली दाखवू दे, खली खली बघा, खली खली.
काय टीम रेडी झालेली आहे निशान विरुद्ध आणि सुजित विरुद्ध.
बोल बोल ना, ब्लॉगला मदत करूया,
चला फुल मजा येणार आहे. याच्या
ब्लॉगला मदत केली सांग.
निक्षय गोरेने आमचा ब्लॉग टेक केला त्याबद्दल धन्यवाद. बास असंच आम्हाला सपोर्ट करत राहा. आपली खंबीर साथ दिवस आपल्याला सपोर्ट आहे.
शंभर टक्के खंबीर बोलते, खंबीर खंबीर.
खंबीर म्हणजे गंभीर. ही बा आपली गँग. आपण बॅगे बिगे ठेवता, झालं कोण पाऊस लय जोरान आलता. आता बॅट टम टाकतो आणि सुरू करू आपला क्रिकेट. मान्सून पठारावर खेळाची मजा वेगळीच असते, ते मज्जा करू आता. तुम्ही ब्लॉग बनवता तर मजा. आणि जर कोणी सबस्क्राईब नसेल का तर सबस्क्राईब करून घ्या. अजून नवीन नवीन भारी भारी व्हिडिओ आपण दाखवित राहू. तर चला चालू करूया.
मॅच सुरू झालेली आहे. पहिला चेंडू वाईट. लीग बालू हातकर षटकाराव सिद्धांत.
ने, अरे फुटबॉल आउट. ये की रे, काय तुझ्या तुला फुटबॉल लागला. इकडे बघ एकदा, इकडे बघ. काय यार, शी.
मारला जा, कट लागली. जायला पहिल्या बोला ना आउट.
तुला काय वाटायला पाहिजे काय? आता बघू, आमचा बाहुबली उतरलाय आमच्या संघासाठी आहे झोपल्याला तो आता, त्यामुळं माकलाय. आता बघू काय आमच्या संघासाठी काय करतंय का. ने, राहू दे राहू दे, सावकाश सावकाश सावकाश.
तिथे तू बॅटिंग ले.
दुसरा चेंडू, चेंडू बघा कशी गिरकी घेतली बॉलरनी. बघा कसं धावतात बघा. नाश्ता आणलेला आहे उपवासाचा. आता बघा सुजित घोगरे आउट झालाय पहिल्याच बॉलात.
कमी बॉल किती?
स्वतः सिद्धेश घोगरे अंपायर, फिल्डिंगला सार्थक घोगरे, तिकडं थंडावल्याला बालू, बांधनातला पत्या, यो प्रवर. आता गोलंदाजी मार्गवर आले प्रज्वल शेंद्रे. फुल वाईब खतरनाक. चेकिंग केली आता.
ए डबल धाव, डबल धाव.
न्याला बघ, न्याला बघ, न्याला बघ, कुठल्या कुठं गडी बघा फुगलेलं.
अरे घे ना बालू. अरे एक बॉल टाकला कमी टाइम. घे.
जोरात मस्ती चालली आहे क्रिकेट खेळायची, फुल जल्लोष. सध्या मी बाहेर होतो, इकडे चालतो बाहेर. तर टेक सुजित गोगरे स्वतः घेत होता, तर बघूया काय होतोय. झूम झालं वाटतं असतं. या बा
धाव डबल. एक रे एक एक एक
ये बालू, धाव मिल्खा धाव.
एक एक एक.
काय करतोय निकेश गोगरे? पुढचा चेंडू खेळण्यास सज्ज, सार्थक टाकण्यासाठी सज्ज. काय होतं निकेश गोगरे पाहूया.
मारलेला चेंडू वाईट वाईट. ओमे तटस्थ अंपायर पाहू शकता.
दुसरा बॉल घे.
कसा आहे व्ह्यू, कसा आहे बघा इकडं, कडक व्ह्यू. असली मजा कोणच घेऊ शकत नाही, आम्हीच घेऊ शकतो. काय नाही जम, काय नाही जम.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. ओमे कडक पुरा खेळले बघ, पुरा खेळतो, नो बॉल नाही जाणार. बॉल ओमे कडक, बॉल ओमे कडक. एक बॉल डॉट, एक बॉल डॉट.
Few moments later.
आता दोन मॅच झाल्या आणि आता जेवणाची वेळ झाली.
सगळा टाकतो जरा धीर घ्या, मला मग मारू दे.
किंवा सगळी जेवायला बसल्यान. भाजी त्याला उपास दिले, उपास घेतले, भाजी मिक्स भाजी, सगळ्या मिक्स भाज्या आल्या. हे काय निशांत, तो काय आहे?
अंडा बुर्जी लवड्या.
पनीर भुर्जी, पनीर भुर्जी,
तो तो
काय
सोयाबीन, सोयाबीन.
सोयाबीन का बोटी दाखव, सोयाबीन बोटी.
इकडे धर.
सगळी बसल्यान जेवायला, बाकी तिकडे बसल्यान.
ए थोडासो थोडासो जरा जरा जागे थोडासो.
हे काय उचल
टाकतो थांब.
मी पडलेले होतो ना.
कडक.
चिकन घेतला निशाणी रे निशान.
तुला जेवणाची टाइम घेतो आणि परत खेळू.
निशान मानका आता.
दोन मॅच आल्यान, पुढे एकदा मॅच दाखवू. चला भेटूया तिसऱ्या मॅचला.
जा
आंघोळ ना तू गाडी ना आंघोळ मारतात.
माहित आहे का?
माझं काय का?
तसं येऊ आग द्यायला गेलता, तू आग द्यायला गेलता का?
साहिल, या आहे ना, या एवढ्या पोरांच्या सगळ्यांना गांडून अशी बोललो ना तर तुझं आहे लवड्या.
Few moments later.
Boundary
नाही नाही, बाउंड्री मागे.
बाउंड्री, धाव धाव. अरे धाव ना यार, आहे का? हे इकडे बघ.
बा तो पण मारी चल.
अरे
अरे मारे, एक मारायला गेलोच नाही.
निशान इथं मार ना इथं.
ए, धाव ए, धाव ए, धाव आ, कडा कडा ए, ए, वाजव वाजव वाजव.
One hour later.
तर गाईज, आम्ही आता क्रिकेट खेळून मजा मस्ती करून लय मजा आली. क्रिकेट खेळायला पाच मॅच आल्या, आम्ही तीन हरलो ते आणि ते जिंकलं तीन. फुल मजा आली, पाच मॅच आल्या. आणि आपली गँग दरी बघतो का, दरीकडे आल्या फुल खतरनाक दरी आहे. गेला का गेला. ही बघा दरी कशी. आजचा कॅप्टन विजेता, फुल जल्लोष. एक एक रन असताना एक रन कारली आणि आमची वाटलेल्या कॅप्टननी दुर्ला पारला दुर्ला तोंड दाखवायला जागा नाही बघ, तोंड पण दाखवी आली. सुजित गोगरे स्वतः. आणि ही आपली पब्लिक दरीचा मजा घेताना. हे बा असा सीन आहे, असा आहे नजारा. फुल एन्जॉय करताना खंबीर साथ आमची. लोकांची मुऱ्या पकडायची आयडिया, कशी मुऱ्या पकडता बघा. हो, जालीमध्ये मुऱ्या पकडताना पण एवढ्या पकडल्या जालीमध्ये मुऱ्या. ही बघा कशी पकडली. चला आता आजचा काम झाला. इथं बारक्या एक कर घेतय. बारक्याने किती भेटले बघ बारक्याला.
ही बालू एक बाहेर निघला बघ, डब्या खाली आहे.
ही बाग बारक्याची
डब्या खाली आहे, डब्या खाली. अरे कसा पकडशी?
भेटेल
थांब थांब, लवकर.
एक हाताने. तर चला गाईज, फोटोशूट काढून सगळा दरीकडे जाऊन झालेलं आहे. आता निघले घराकडची वाट आणि आपला हा ब्लॉग एंड करू, कारण की आता दमल्यावर चार्जिंग पण संपले मोबाईलची. आणि पुढच्या काहीतरी नवीन ब्लॉगमध्ये शंभर टक्के आला तर शर्तींचा न- नक्की होईल म्हणतो वाटतंय. तर आपल्या नवीन चॅनल हा, तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला पुढे घेऊन जा आणि नवीन नवीन व्हिडिओ अशाच बघा. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. चला भेटू नक्की पुढच्या व्हिडिओला.